शालाची मूर्ती देऊन आपण त्यांचा सत्कार सोहळा करणार आहोत. हॅलो, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा पुष्पगुच्छ, शाल आणि विठ्ठलाची मूर्ती देऊन त्यांचा यथेच्छ स्वागत आणि सत्कार केला जातोय. त्या सत्काराचा आपण स्वीकार करावा. यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार, संसद रत्न पुरस्काराचे विजेते सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांचं स्वागत केलं जाते. मी पुष्पगुच्छ, शाल आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्त देऊन त्यांचं स्वागत आणि सत्कार करणार आहोत. शाल, पुष्पगुच्छ आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्त देऊन आपण खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचा सत्कार करणार आहोत. यानंतर आमदार भरतशेठ गोगावले, पक्षप्रतोद शिवसेना यांचं सुद्धा स्वागत येथे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं होतंय. त्यांना सुद्धा विनंती आहे, शाल, पुष्पगुच्छ आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्त देऊन त्यांचं स्वागत केलं जातंय. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दळवी सुद्धा येथे उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा म्युझिक बंद करा. हॅलो, यानंतर आमदार सन्माननीय सदा सरवणकर साहेब सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीने सुद्धा स्वागत केलं जातं. आरपीआयच्या वतीने सुद्धा मुख्यमंत्री साहेबांचं येथे स्वागत केलं जातं. त्यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विविध विकास कामांच्या आणि भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने येथे उपस्थित आहेत. त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी आता मल्हार पवार यांना विनंती करतो ऑडिओच्या संदर्भामध्ये. मी प्रथमतः विनंती करतो की आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हायचंय.
एक पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करतो खोपोली शहर शिवसेनेच्या वतीनं. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण स्थान सन्माननीय प्रवीण महाराज फराट तिथे एंट्री गेट जवळ उभे आहेत, त्यांना कृपया पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांना सोडावं. प्रवीण महाराज फराट यांना सोडावं अशी त्यांना विनंती आहे. यानंतर मी मल्हार पवार आणि विजय LED स्क्रीनवाले यांना विनंती करतो की आपण आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्य अहवालावरती आणि आता भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा जी पार पडली त्याच्याबद्दलची डॉक्युमेंटरी प्रसिद्ध करावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि व्यासपीठावर बसण्याची आपणास विनंती करतो. भिकाजी महाराज पडवळ यांना सुद्धा सोडा. प्रभाकर शेळके यांना सुद्धा सोडा. मल्हारजी, मल्हारजी कनेक्ट आहे का? आवाज आवाज. कृपया मल्हारजी लक्ष द्या, ती डॉक्युमेंटरी प्रसिद्ध करा, कृपया विनंती आहे. LED screen, hello.
यानंतर मी सर्वच उपस्थित पाहुण्यांना विनंती करतो की आपण आपल्या आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या कार्याहवालावरती प्रकाशित आपण तयार केलेल्या पुस्तकाचं प्रकाशन या निमित्ताने करणार आहोत. मी शिंदे साहेबांना विनंती करतो, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आपण या पुस्तकाचं प्रकाशन करावं. 4.5 वर्षामध्ये केलेल्या विकास कामांचा कार्य अहवालाच्या बाबतीत विकासाचा महामेरू या पुस्तकाचा आपण या निमित्ताने आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते आपण हे पुस्तक प्रकाशित करत आहोत. यानंतर आपण आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन यांच्या वतीनं वारकरी संप्रदायातील धर्मशाळेकरिता देणगी स्वरूपातील रक्कम त्यांना धर्मशाळेकरिता चेकद्वारे सुपूर्द करणार आहोत. प्रथमतः मी या निमित्ताने मराठा समाज मंडळ रायगड जिल्हा धर्मशाळेचे हरिभक्त पारायण दिलीप महाराज राणे आणि प्रवीण महाराज फराट यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरून आपण देणगी स्वरूपात आपल्या देण्यात आलेल्या चेकचा मराठा समाज मंडळ रायगड जिल्ह्याच्या धर्मशाळेकरिता आपण हरिभक्त पारायण दिलीप महाराज राणे आणि प्रवीण महाराज फराट उपस्थित असेल तर त्यांना चेकद्वारे आपण सुपूर्द करणार आहोत.
वाघ बाहेर पडला की सगळं जंगल कसं चिडीचूप होतं. वाघ निघून गेला की काही जण त्याच्या पदचिन्हांचे फक्त फोटो काढतात आणि काही जण त्या पदचिन्हांचा वेध घेत प्रत्यक्ष वाटचाल सुरू करतात. ज्याचा मार्ग अनुसरावा असा वाघ या मराठी मुलखात एकच, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे. आणि त्यांनी दाखवलेल्या वाटेवरून निर्भीडपणे वाटचाल करणारं खंबीर नेतृत्वही एकच, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सहवासानं शिंदे साहेबांच्या कर्तृत्ववान भुजांमध्ये 12 हत्तींची ताकद भरली आणि त्या बळावर शिंदे साहेबांनी वाघाचं चित्र लावलेल्या मेंढ्यांचा कोंडवाडा सोडला. लोककल्याणाचं वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं याची चुणूक अवघ्या काही महिन्यातच दाखवून दिली. मुख्यमंत्रीपद मिळाल्यावरती घरात सुखासीन जीवन न जगता पायाला भिंगरी लावून उभा महाराष्ट्र पिंजून काढला. शासन सर्वसामान्यांच्या दारी पोहोचवलं आणि अडचणीत लोकांना मदतीचा हात दिला.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या लढ्याला अस्सल मावळ्यांनी पावला पावलावर साथ दिली. पराक्रमाची शर्थ करणाऱ्या या योद्ध्यांमधले कर्जत खालापूर गडाचे किल्लेदार म्हणजे आमदार महेंद्र सदाशिव थोरवे. शिवसेनेचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता ते कर्जत खालापूर मतदारसंघाचा आमदार, हा त्यांचा प्रवास संघर्षाचा राहिला. लहानपणापासूनच वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा पगडा आणि तळागाळातल्या प्रश्नांची जाण असलेल्या या योद्ध्यानं कर्जत खालापूर मतदारसंघात शिवसेनेची संधी दरवेळी हुकण्याची कारणं शोधून काढत मतदारसंघ पिंजून काढून शिवसैनिकांची अभेद्य फळी उभारली. उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करताना कार्यकर्त्यांच्या समस्या सोडवल्या आणि पक्ष संघटना वाढवली. अखेर 2019च्या निवडणुकीत शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार म्हणून mahendra thorave प्रचंड बहुमतांनी निवडून आले.
त्यानंतर सिद्धेश्वर वारकरी संप्रदाय मंडळ, रामदास महाराज पाटील आणि अनंत महाराज कारले, सिद्धेश्वर वारकरी संप्रदाय चॅरिटेबल ट्रस्ट पाटील, अनंत महाराज हरिभक्त पारायण अनंत महाराज कारले यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरून आपण चेक स्वीकृत करायचा आहे.
होताच अवघ्या 4 वर्षात मतदारसंघासाठी तब्बल 800 कोटींचा निधी खेचून आणला. कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून गावागावांचा
सिद्धेश्वर वारकरी संप्रदाय चॅरिटेबल ट्रस्ट.
मजबूत केलं. आदिवासी भागांना जोडणारे रस्ते बनवले. पर्यटनाचा विकास करून स्थानिकांच्या हातांना काम दिलं. कर्जतची वाहतूक
यानंतर वैष्णव एकादशी मंडळ वैजनाथ, हरिश्चंद्र महाराज जाधव आणि दीपक महाराज जगताप यांना सुद्धा विनंती करतो.
mahendra thorave यांच्या प्रयत्नातून सुरू आहे.
सिद्धेश्वर वारकरी संप्रदाय चॅरिटेबल ट्रस्ट यांना सुद्धा निधी सुपूर्द केला जातो.
शहरात
त्यानंतर वैष्णव एकादशी मंडळ वैजनाथ कर्जत, हरिश्चंद्र महाराज जाधव आणि दीपक महाराज जगताप.
mahendra thorave पूर्ण केली. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते होतोय याचा समस्त
त्यानंतर 25 गाव तर्फे वासरेखोंडा, कैलासवासी कृष्णाजी सीताराम पायगुड दिंडी, रामदास दत्तू सावंत आणि शिवाजी महादू देशमुख.
शक्ती भक्तीचा संगम म्हणजे आपला वारकरी संप्रदाय. विठ्ठल भक्ती
हरचंद महाराज जाधव आणि दीपक महाराज जगताप यांना वैष्णव एकादशी मंडळ वैजनाथ या नावाचा चेक सुपूर्द करायचा आहे. वैष्णव एकादशी मंडळ वैजनाथ, हरचंद महाराज जाधव आणि दीपक महाराज जगताप.
आशीर्वाद.
कृपया पोलीस प्रशासनाला विनंती, यांना लवकरात लवकर सोडा, मी ज्यांची नावं घेतोय. त्यानंतर 25 गाव तर्फे वासरेखोंडा, कैलासवासी कृष्णाजी सीताराम पायगुडे दिंडी, रामदास दत्तू सावंत आणि शिवाजी महादू देशमुख यांना विनंती आहे की आपण सुद्धा व्यासपीठावरून आपला निधीचा चेक स्वीकारायचा आहे.
धर्माधिकारी यांच्या कार्याचं स्मरण व्हावं यासाठी कर्जत शहराच्या प्रवेशद्वाराला त्यांचं नाव देण्यात आलं. श्री
ज्यांनी चेक सुपूर्द केला. त्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊली धर्मादाय ट्रस्ट, हरिभक्त पारायण भरत महाराज देशमुख आणि देहू महाराज ठाकरे.
समाज प्रबोधन हे भव्य प्रवेशद्वार
संत ज्ञानेश्वर माऊली धर्मादाय ट्रस्ट, भरत महाराज देशमुख आणि हरिभक्त पारायण देहू महाराज ठाकरे.
रस्ते लोकांसाठी
संत ज्ञानेश्वर धर्मादाय माऊली धर्मादाय ट्रस्ट.
या तालुक्याच्या ठिकाणी असलेली शासकीय कार्यालय एकाच ठिकाणी नसल्यानं विविध शासकीय कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे
संत ज्ञानेश्वर माऊली धर्मादाय ट्रस्ट
इमारतीत असावी यासाठी प्रशासकीय भवनाची मागणी फार पूर्वीपासून
भरत महाराज देशमुख आणि देहू महाराज ठाकरे. त्यानंतर श्री ज्ञानेश्वर माऊली सेवा संस्था रामदास महाराज पिगळे आणि महेश महाराज घुडे, ज्ञानेश्वर माऊली सेवा संस्था आंबिवली विभाग यांना 1,25,000 रुपयांचा धनादेश सुपूर्द करत आहोत.
पुराव्यामुळं होतोय. शासकीय एका छताखाली आली. पोलीस ग्राउंड इथे.
ज्ञानेश्वर माऊली सेवा संस्था आंबिवली विभाग. त्यानंतर अखिल आदिवासी.